काँग्रेस पार्टीचं नेतृत्व राहुल गांधी हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या जनतेची मान्यता नाही. दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार आहे. काँग्रेस पार्टी आता ही प्रवाहाच्या दूर चाललेली आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस पार्टी ही किंचित किंचित झालेली असेल.
सर, दोन बिहार निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नावाचा ब्रँडचा चमत्कार दिसून येतोय. एकशे साठ वर जवळपास लीड आहे आतापर्यंत एनडीए ला.
बिहारच्या जनतेचे मी आभार मानतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नितीश कुमारजी यांनी केलेल्या विकसित बिहारच्या संकल्पावर जनतेने शिक्कामोर्तब केला आहे. बिहारच्या जनतेने विकासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विश्वासाला मतं दिली आहे, बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मतं दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय. उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ वोट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत एनडीए ला मिळालं नाही, तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नितीश कुमारजींना मिळताना दिसत आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की मोदीचं नेतृत्व आता हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं, भारताने ज्या प्रत्येक जनतेने स्वीकारलेलं आहे, एकशे चाळीस कोटी जनतेचा भारत देश मोदीच्या मागे उभा झाला आहे.
काँग्रेस जे आहे, ज्यांनी ईव्हीएम वरून प्रचंड आरोप केले राहुल गांधी यांनी, काँग्रेस अगदी तळाला दिसतंय. पंधरा जागांवर लीड आहे फक्त आतापर्यंत काँग्रेसला.
काँग्रेस पार्टी ही रोजच कमजोर होत चालली आहे. काँग्रेस पार्टीचं नेतृत्व राहुल गांधी हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या जनतेची मान्यता नाही. केवळ आपले कार्यकर्ते, पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी, ईव्हीएम यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढूपणा करतायत, पण त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहे, विकासाचे मुद्दे नाही आहे, विकासाचा अजेंडा नाही आहे, कुठल्याही गोष्टीचा अजेंडा काँग्रेसकडे नाही आहे. जात, धर्म, पंथाचं राजकारण करणे, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणे, धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच काँग्रेसचं राजकारण आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या डुबत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही. बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट केला बिहारच्या जनतेने काँग्रेसला जनतेने लाथाडलाय, काँग्रेसला जनतेने त्या ठिकाणी बाहेर केलेला आहे. आणि पुढच्या काळात तर दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार आहे.
बिहारचं यश हे कशामुळे मिळालं, जी आघाडी दिसतंय, काय वाटतं तुम्हाला? कारण की जसं लाडकी बहीण महाराष्ट्रात होतं तसं तिथेही महिलांसाठी वेगळ्या योजना एनडीए सरकारने दिल्या होत्या.
मी यापूर्वीच सांगितलं आहे की बिहारची जनता विकासाच्या बाजूने आहे. डबल इंजिन सरकार, मोदीचं सरकार, नितीश कुमारचं सरकार, डबल इंजिन सरकारच देशाचा फायदा करू, महारा बिहारचा विकास करू शकतं. आता जे काही सरकार बनेल, इकडे मोदीचं सरकार, बिहारचं सरकार मिळून हे सरकार बिहारच्या जनतेला न्याय देईल. आणि बिहारच्या जनतेला विश्वास आहे, महाराष्ट्र जनतेला जसा विश्वास आहे की जे आश्वासनं, जे वचनं आम्ही संकल्प पत्रात दिले आहे, आम्ही आमच्या मॅन्युफॅक्चरमध्ये दिले आहे, ते आम्ही पूर्ण करतो, हे जनतेला पटलं आहे. एकमेव एनडीए असा आहे जो दिलेले वचन पूर्ण करतो आणि म्हणून बिहारच्या जनतेने आम्हाला त्या ठिकाणी बहुमत दिलं आहे.
बावनकुळे साहेब, एस आय आर मतदार यादीचे शुद्धतेचा मुद्दा मोठा करण्यात आला आणि रिझल्ट अशा पद्धतीने येत आहे, तर राहुल गांधी एस आय आर झाला पाहिजे.
नाही, एस आर वेगळी गोष्ट आहे. मतदार यादीचं पूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे का? झालं पाहिजे, कारण मतदार यादी फुगलेली आहे. एक वेळा, दोन वेळा, चार वेळा, पाच पाच नाव आहे, तो मुद्दा वेगळा आहे. पण त्या ठिकाणी जे मत चोरी आहे, ईव्हीएम खराब आहे, मतदार यादी चुकलेली आहे, हे जे आहे ना, हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या पद्धतीने लोकांना समजूत तयार केला. एकाही भाषणामध्ये राहुल गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही. राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे, महागठबंधनकडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता. मोदीजींनी विकसित बिहारचा मुद्दा मांडला, नितीश कुमारजींनी विकसित बिहार म्हटलं, पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित बिहार कसं राहील यावर कुठली चर्चा केली नाही. त्यामुळे जनतेने त्यांना लाथाडलं.
याचा परिणाम महाराष्ट्रासहित, कारण की आगामी काळात गुजरातच्या निवडणुका आहे, उत्तर प्रदेशच्या आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यावरही परिणाम होईल असं दिसतंय एकूणच.
एकंदरीत देशामध्ये परिणाम आहे, कारण हा काही हवेचं वातावरण नाहीये. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि अलायन्सवर जनतेचा विश्वास आहे. महाराष्ट्रात सुद्धा एकावन्न टक्केच्या वर मतं घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकू. आमची महायुती दोन तृतीयांश बहुमत घेऊन महाराष्ट्रात आमच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती जिंकेल. मला शंभर टक्का या ठिकाणी विश्वास आहे, कारण महाराष्ट्राची जनता सुद्धा डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवत आहे, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर, मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र हा क्रमांक एक विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला. त्या संकल्पाला बिहारची जनता, आपली महाराष्ट्राची जनता साथ देईल.
हे जे कौल आहे,
बिहार बिहारमध्ये आता भाजपच्या समर्थनाने नितीश कुमार मुख्यमंत्री, त्यामुळे केंद्र सरकारही आता जास्त मजबूत होईल या निकालाने.
केंद्र सरकार अधिक मजबूत आहे, एनडीए आमचा मजबूत आहे, आमचा एनडीए मजबूत होईल.
केंद्र सरकार आधीच मजबूत आहे.
शेवटी एनडीएनी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला एनडीएनी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही देशामध्ये एनडीए मध्ये जातो आहे.
या निकालाने एनडीए मजबूत होईल.
तर या निकालावरनं अजून एनडीएची ताकद वाढलेली आहे, एनडीएचं गठबंधन अधिक घट्ट झालेलं आहे आणि हे गठबंधन संपूर्ण देशभर पुढच्या काळामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशामध्ये या ठिकाणी आमचं गठबंधन हे केंद्रात आणि राज्यामध्ये राहील.
या निकालाने एनडीएची ताकद एनडीए
काँग्रेसकडनं कुजबूज सुरू झालेली आहे की पुन्हा एकदा ईव्हीएम कडे बोट दाखवलं जाईल या निवडणुकीत.
आता उरले सुरले कार्यकर्ते पार्टीत राहावे. आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत ती थांबवावी आणि आपला राहुल गांधी जो बाबा आहे त्याचं नेतृत्व कसं तरी जिवंत ठेवायचं.
उरले सुरले पक्षात संघटित
आता हा प्रयत्न केविलवाणा प्रयत्न करतील, कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा, राहुल बाबाला गेले विदेशात निघून, निकालाचा पाहिला कल विदेशात निघून गेले बाबा.
निवडणूक
तर राहुल बाबाचं नेतृत्व टिकवण्याकरता, काँग्रेस पार्टीचं नेतृत्व टिकवण्याकरता मला असं वाटतं की पुन्हा एकदा हे आता ईव्हीएमचा खेळ खेळतील, मग मतदारांची चुकोली सांगतील, यांना हेच धंदे आहे, यांना विकास विकास काही नाही, रस्ता वीज पाणी काही नाही, यांना फक्त हेच आहे ईव्हीएम खराब झाला, मतदारांची खराब झाली.
निकाल येण्यापूर्वीच राहुल बाबा विदेशात निघून गेले आहेत. ईव्हीएम खेळ खेळले जातील, मतदार यादी
महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी हाच मुद्दा उपस्थित केला होता.
खेळ खेळले जातील.
आता निवडणुकही आहे.
ज्यांनी ज्यांनी मतदानावर ज्यांनी ज्यांनी मतदान केलाय एनडीएला किंवा भाजपा महायुतीला, त्या मतदाराच्या मतदानावर त्या ठिकाणी आरोप करतात आहे किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात आहे.
ज्यांनी एनडीए किंवा भाजप महायुतीला मतदान केले त्यांच्या मतदानावर शंका घेतली जात
मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय, मी तर धनुष्यबाणाला मत दिलाय, मी तर घडीला मत दिलाय, मग आम्ही इमानदारीनं मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये.
आहे.
जनतेने जे मत दिले ते स्वीकारले पाहिजे. एक काळ आम्ही असा होता, चाळीस चाळीस वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले, कधी आम्ही ईव्हीएमवर आक्षेप घेतला नाही.
जनतेने जे मत दिले ते स्वीकारले पाहिजे. हा
आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो.
आम्ही दशक मात्र ईव्हीएमवर आक्षेप घेतला नाही.
काँग्रेस पार्टी निवडणुकीच्या पराभवात काही शिकत नाही, ते आरोप प्रत्यारोपात जाते आहे. शेवटी चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या पराभवाचं. एखादा पराभव हा झाला तर निवडणुकीत चिंतन केलं पाहिजे.
चिंतन केले पाहिजे.
लोकसभेमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठरलो, एकतीस महाविकास आघाडी, सतरा बीजेपी अलायन्स, आम्ही चिंतन केलं.
चिंतन करून पुढे गेलो, आम्ही विधानसभेत जिंकलो. आता आम्ही पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिंकू. आणि त्यामुळे मला असं वाटतं की चिंतन केलं पाहिजे काँग्रेस पार्टीने. काँग्रेस पार्टी चिंतन करण्याची परिस्थिती नाही, त्यांना चिंतन करायचं नाही आहे. हरले का विदेशात पळून जातात, पंधरा दिवस विदेशात राहतात, पुन्हा येतात, पुन्हा वोट चोरी, पुन्हा मतदान, पुन्हा हे. आता एक वर्ष हेच चालणार आहे बिहारमध्ये, पण चिंतन होणार नाही. काँग्रेस पार्टीचा पराभव का होता हे चिंतन नाही आहे. आम्ही विजयाची विजयाचीही त्या ठिकाणी हे करतो. जर विजय झाला तर कशामुळे झाला आणि पराजय झाला म्हणून कशामुळे झाला, हा विशिष्ट भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आम्ही नेहमीच त्याचं रेखांकन करत असतो. त्यामुळे मला असं वाटतं काँग्रेस पार्टी आता ही प्रवाहाच्या दूर चाललेली आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस पार्टी ही किंचित किंचित झालेली असेल.
सर, दोन प्रश्न आहे. एक तर मुख्यमंत्र्यांनी बिहारमध्ये बारापेक्षा जास्त सभा घेतला होता, त्याचा हा फायदा आहे का? आणि दुसरं, ज्या ज्या भागातून राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या रॅली गेल्या तिथं तिथं त्या दोन्ही पक्षांना मोठं नुकसान झाल्याचं दिसतं.
मी तेच सांगतो की ज्या ज्या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींच्या शेवटी बिहारभर सभा झाल्या, शेवटी जे काही प्रधानमंत्री जातात तेव्हा संपूर्ण बिहारच्या जनतेला संबोधित करतात. आमचे अमित भाई असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी आहेत, आमचं केंद्रातले सर्व नेते आहेत, आमचे बिहारचे नेते, तिथे प्रभारी विनोद तावडेजी आहे, आमचे देवेंद्रजी त्या ठिकाणी गेले. शेवटी यांनी सर्व विकास मांडला, विकसित बिहार मांडलं. आणि दुसरीकडे नुसत्या त्या ठिकाणी चवळ्या केल्या, त्या ठिकाणी नुसतं वोट चोरी, मतचोरी, वोट चोरी, मतचोरी एवढंच मांडलं. त्यामुळे शेवटी जनतेला काय पाहिजे असतं? मतदान कशाला घेतो आपण? विकासाकरता मतदान घेतो, विकासाची गोष्ट झाली पाहिजे. काय तुम्ही करणार आहे निवडून आल्यावर? विकसित बिहारचा काय तुमच्याकडे रोडमॅप आहे? काहीच रोडमॅप नाही आहे. मोदीजींनी रोडमॅप मांडला, अमित भाईंनी रोडमॅप मांडला, त्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी रोडमॅप मांडला मांडला. आणि त्यामुळं रोडमॅप जेव्हा लोकांना देतो आपण, विकासाचं विजन देतो, तेव्हा जनता पाठीशी उभी राहतं. हेच बिहारमध्ये झालं.
फायदा झाला, जनता पाठीशी उभी राहिली.
एक काळ असा होता की बिहारचं नाव बूथ कॅप्चरिंग, बॅलेट बॉक्सेस पळवणे आणि हिंसाचार, पण यावेळेस एकही हिंसाचाराची घटना घडलेली नाही.
नाही, मी तेच सांगतो, देश बदलला आहे. देशाच्या जनतेला हे कळलं की पासष्ट पासष्ट वर्ष काँग्रेस पार्टीला मतदान करून जात धर्म पंथाच्या आधारावर मतदान झालं, जाती जातीमध्ये तणाव निर्माण झाले, धर्माधर्मामध्ये त्या ठिकाणी तेढ निर्माण झाली. काँग्रेस पार्टीने या देशाला स्प्लिट करण्याचं काम केलं.
देश
भारतीय जनता पार्टीने विकासाचा अजेंडा दिला, विकसित भारताचा अजेंडा दिला. बिहारचं देशाचं राजकारण बदललं आहे, देश आता विकासाकडे चालला आहे. त्यामुळं पुढं आता या देशामध्ये विकासाचं राजकारण चालेल, या देशामध्ये जातीपातीचं राजकारण चालणार नाही.